नमस्कार. Sanjay Gandhi niradhar Yojana अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. दुसऱ्या टप्प्याचे जून महिन्याचे पैसे वाटप सुरू. होय, तुम्ही बरोबर ऐकले आहेत. आता दुसऱ्या महिन्याचे Sanjay Gandhi niradhar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजनांचे दुसऱ्या महिन्याचे पेन्शन वाटप सुरू झालेले आहे. आता हे पेन्शन कोणकोणत्या विभागामध्ये, कोणकोणत्या तालुक्यामध्ये आज लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा झाले आहे, तसेच उद्या कोणत्या लाभार्थ्यांना, तसेच सोमवारी कोणत्या लाभार्थ्यांना डी बी टी प्रणालीमार्फत हे मानधन मिळणार आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एक्झॅक्टली तुम्हाला तारीख सांगितलेली होती सहा जून आणि सहा जूनला जवळजवळ सर्व लोकांचे पैसे जे आहेत तर ते आलेले आहे. परंतु असे काही लाभार्थी आहेत ज्यांना अद्यापही जून महिन्याचा लाभ मिळालेला नाही. आता अशा लाभार्थ्यांना आता पेन्शन जे आहे तर ते येण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचे कारण देखील अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण एकीकडे चालू असलेले सर्वात अधिक आणि व्यापक असलेले महाराष्ट्रातील बच्चूभाऊ कडू यांचे आंदोलन जे आहे तर ते चालू आहे आणि त्यालाच त्याच पार्श्वभूमीवरती सरकारने जे आहे तर ते लपून जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती आता पैसे वाटायला सुरुवात केलेली आहे. कारण पुढे सरकार आपल्याला असं सांगेल की बघा, या लाभार्थ्यांच्या खात्यावरती तर पैसे जमा झालेलेच आहेत आणि तुम्ही म्हणता की पैसे झालेले नाही, कारण आंदोलनात आपला विषय आहे की चार महिन्यांपासून पैसे आलेले नाही, असा एक बच्चूभाऊ यांचा एक जे आहे तर ती मागणी आहे आणि ही खरी मागणी आहे. परंतु सरकारला ते मोडून काढायची आहे. सरकारला असं सिद्ध करायचं आहे की नाही, आम्ही तर तुम्हाला पैसे देत आहोत. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता आपल्या सूत्रांकडून माहिती मिळत आहे की आजपासून, कारण आज आंदोलनाचा जवळजवळ सहावा दिवस आहे आणि आजपासून जे आहे तर ते पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. आता कोणकोणत्या तालुक्यामध्ये तसेच कोणत्या विभागामध्ये हे पैसे वितरण केल्या गेले आहे हे देखील आपण पाहणार आहोत. बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाविषयी माहिती पाहूया. तर बघा, बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन चालू आहे, आज सहावा दिवस आहे आणि नुकताच एक विमान अपघात घडल्यामुळे जे नियोजित आंदोलन होतं, जे नियोजित कार्यक्रम होते ते थोडे पुढे ढकलण्यात आलेले आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन चालू आहे. कोणी टॉवरवरती चढून आंदोलन करतोय, कोणी मंत्रालयात घुसतोय, तर कोणी तहसील कार्यालयामध्ये, जिल्हा कार्यालयामध्ये देखील वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करतोय, कोणी जमिनीत आंदोलन करतोय, तर कोणी पाण्यामध्ये रात्रभर उभं राहून आंदोलन करतोय. अशा वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे तर ते आंदोलन आता बच्चूभाऊ कडू यांच्या समर्थनास चालू आहे. अत्यंत व्यापक असे स्वरूप या आंदोलनाला घेतले आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून जवळजवळ सत्तेचाळीस हजार लोकांचा पाठिंबा जो आहे तर तो कमेंटच्या माध्यमातून, तसेच जवळजवळ बऱ्याच लोकांचा पाठिंबा व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि ट्विटर या माध्यमातून देखील आपल्याला मिळालेला आहे. तर या सर्व लोकांचा पाठिंबा आपण बच्चूभाऊ कडू यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. जवळजवळ सत्तेचाळीस हजार मेसेजेस आपल्याला वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेले आहेत. तर या सर्व लाभार्थ्यांचे खूप खूप मनापासून आभार. आम्ही देखील प्रहार संघटनेला बच्चूभाऊ कडू यांना आमचा देखील पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही देखील, मी वैयक्तिक स्तरावर, माझ्या टीमचा नाही तर माझ्या वैयक्तिक स्तरावर देखील बच्चूभाऊ कडू यांना माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. आता आपण वेळ न गमावता कोणकोणत्या विभागामध्ये हे पैसे जे आहे तर ते लपून सरकारने लाभार्थ्याच्या खात्यावरती टाकण्यास सुरुवात केलेली आहे ते आपण बघूया. यामध्ये पहिला विभाग आहे कोकण विभाग. तर कोकण विभागातील वैभववाडी तसेच सावंतवाडी या विभागामध्ये जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती आता राहिलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती जून महिन्याचे पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. मुंबई मुंबई शहरात मुंबई शहर तसेच अंधेरी अंधेरी कुर्ला या विभागामध्ये देखील आता सरकारने लपून जे आहे तर ते लाभार्थ्याच्या खात्यावरती पैसे वितरणास सुरुवात केलेली आहे. त्यानंतर बघा बोरेवली तसेच डहाणू रोड, पालघर विभागातील डहाणू रोड तसेच वसई विरार या विभागामधील लाभार्थ्यांच्या खात्यावर देखील आता सरकारने लपून पैसे टाकण्यास सुरुवात केलेली आहे. कारण या विभागातली लोकं थोडी जागृत आहेत आणि ते जवळच मंत्रालय असल्यामुळे मंत्रालयावर जाऊ शकतात अशी भीती जी आहे तर ती आता सामाजिक न्याय विभागाच्या याच्यामध्ये झालेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता सरकारने लपून लाभार्थ्यांच्या खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये मानधन वाटपास सुरुवात केलेली आहे. पुढील तालुका आहे पालघर शहर आणि पालघर ग्रामीण या विभागामध्ये देखील लाभार्थ्यांच्या खात्यावरती जून महिन्याचे उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावरती आता पेन्शन मिळण्यास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. पुढील जो विभाग आहे तो आहे नागपूर विभागातील रामटेक. रामटेक या तालुक्यामध्ये आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती रक्कम मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच कामठी व काटोल या विभागामध्ये देखील आता रक्कम मिळण्यास सुरुवात झालेली आहे. वर्धा शहरामध्ये ज्या लाभार्थ्यांची खाती आहेत अशा वर्धा तालुक्यामध्ये जे आहे तर ते आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे मिळण्यास सुरुवात झालेले आहे. त्यानंतर संभाजीनगर, संभाजीनगरमध्ये उर्वरित लोकांच्या खात्यावरती आता जी आहे तर ती रक्कम खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
सिल्लोड तालुक्यामध्ये देखील लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच यवतमाळ शहर, या यवतमाळ शहरामध्ये देखील आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती जी माहिती बघत आहात ती वेगळी आहे, परंतु आपण थोडा व्हिडिओ आपल्याला बनवण्यास वेळ कमी मिळाला आणि ही तात्काळ माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे व्हिडिओला एडिटिंग करणे एवढे शक्य झाले नाही. पुढील जो तालुका आहे तो आहे धुळे. धुळे शहरामध्ये आणि धुळे ग्रामीण या विभागामध्ये आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यास सरकारने लपून पैसे जमा करण्यास जी आहे तर ती सुरुवात केलेली आहे. कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती, तर ज्या लाभार्थ्यांना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. कारण बच्चूभाऊ कडू यांचा मुद्दा आहे की लाभार्थ्यांना वेळेवर पैसे मिळत नाही, तर सरकारला हे दाखवायचे आहे की नाही, लाभार्थ्यांना तर वेळेवरच पैसे मिळतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. पुढील तालुक्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये पुढील जो तालुका आहे तो आहे हातकणंगले. हातकणंगले या तालुक्यामध्ये देखील आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. कराड तालुका आहे, कराड तालुक्यामध्ये देखील, सातारा विभागातील कराड तालुक्यामध्ये देखील आता पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर कोल्हापूर विभागा विभागामध्ये देखील आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर ग्रामीण आणि कोल्हापूर शहर या विभागामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. तसेच सांगली विभागामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये जे लोकांचं खातं आहे, म्हणजे सांगलीमध्ये जे राहतात प्रॉपर सांगली शहरामध्ये, तर अशा लाभार्थ्यांना जे आहे तर ते पैसे वितरणास आता सुरुवात झालेली आहे. त्यानंतर अमरावती अमरावती शहर तसेच अमरावतीच्या बऱ्याच तालुक्यांची, जवळजवळ अमरावतीमध्ये सर्वच तालुक्यांची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे की जवळजवळ अमरावती विभागातील सर्वच तालुक्यांना उर्वरित जे ज्या लोकांना अजूनही जून महिन्याचे पैसे मिळाले नव्हते अशा लाभार्थ्यांना आता अमरावती विभागामध्ये सर्वच तालुक्यामध्ये पैसे मिळालेले आहे. कारण अमरावती विभाग हा बच्चूभाऊ कडू यांचा आहे आणि ते नेहमी तिथे आता आता आंदोलन देखील अमरावती येथेच चालू आहे. गुरुकुंज मोझरी येथे त्यांचं आंदोलन चालू आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता सरकारने लपून पैसे टाकण्याचा निर्णय जो आहे तर तो घेतलेला आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. त्यानंतर अकोला विभागामध्ये देखील काही तालुक्यांचा आपल्याला समावेश दिसतो. अकोला शहर, अकोला ग्रामीण तसेच अकोला या जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये देखील आता थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जे आहे तर ते येण्यास सुरुवात झालेली आहे. बार्शी टाकळी असेल किंवा इतर कुठलेही तालुके असतील, कळंब तालुका, कळंब तालुक्यामध्ये देखील आता पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. कळंब तालुका कुणाचा आहे पटापट आपल्याला कमेंट करून सांगा. आणि सरकारने आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे वितरणास आता सुरुवात जी आहे तर ती केलेली आहे. तर सरकारने हे जे काम केलं हे आपल्याला कसं वाटतंय? कारण जेव्हा आपण आंदोलन करू तेव्हाच ते पैसे टाकण्यास सुरुवात करतील आणि हे कितपत योग्य आहे, आता तुम्हाला काय वाटतं याविषयी निश्चितच कमेंट करून सांगा. आणखी काही तालुक्यांची यादी आपल्याकडे आहे, बऱ्याच तालुक्यांची यादी आहे, कारण प्रत्येक तालुक्यांची यादी एकाच व्हिडिओमध्ये आम्हाला कव्हर करणं शक्य होत नाही, परंतु बऱ्याच तालुक्यांची माहिती जेवढी शक्य आहे तेवढी आपण देण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. तर बघू शकता तुम्ही उर्वरित जी तालुके आहेत त्यामध्ये प्रामुख्याने जो आहे तर तो भद्रावती तालुक्याचा समावेश आहे, तसेच रामनगर तालुक्याचा देखील समावेश आहे, तसेच पुढील जो तालुका आहे पोंभुर्णा तालुक्याचा देखील इथे समावेश आपल्याला दिसतोय, तसेच अहेरी तालुक्याचा देखील आपल्याला इथे समावेश दिसतोय. त्यानंतर गडचिरोली शहर तसेच भंडारा या तालुक्याचा देखील आता आपल्याला समावेश दिसतोय. त्यानंतर जे आहे तर तो पुढील तालुका जो आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा असा तालुका मानला जातो आणि तो म्हणजेच मुंबई शहर. तर मुंबई शहरामध्ये देखील आता पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. नाशिक आणि कसारा या दोन तालुक्यांमध्ये देखील आता पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. नाशिक आणि कसारा या दोन विभागामध्ये प्रामुख्याने पैसे वितरणाची सुरुवात जी आहे तर ती झालेली आहे. संभाजीनगरचं आपण नाव सांगितलेलं आहे. संभाजीनगरमध्ये वैजापूर या तालुक्यामध्ये जून महिन्याचे उर्वरित पैसे जे आहे तर ते आता सरकारने टाकण्यास सुरुवात केलेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे जळगाव. जळगाव विभागामध्ये देखील आता सरकारने पैसे टाकण्यास सुरुवात केलेली आहे. आता सर्वांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत का? तर नाही. तर ज्या व्यक्तींना जून महिन्याचे पैसे मिळाले नाही त्या व्यक्तींना आता हे पैसे जे आहेत तर ते मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, अशा बऱ्याच तालुक्यांचा आता यामध्ये आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे. हे सरकारने केलेले काम योग्य आहे की अयोग्य हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. माझ्या मते हे काम योग्य आहे, कारण एखादा माणूस इथे आपल्या जीवाला एवढं हे करून म्हणजेच जीवाला न बघता दुसऱ्यांसाठी लढतोय आणि सहा दिवस उपाशी राहतोय आणि तेव्हा तुम्ही जर उर्वरित मानधन टाकण्यास सुरुवात करत असाल तर हे योग्य नाही, कारण तुम्ही जे आहे तर ते बच्चूभाऊ कडू यांच्या जीवाशी खेळण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहात आणि हे साफ चुकीचं आहे. अहो, तुमच्याकडे एवढे पैसे आहेत. आता काल झालेल्या अपघातामध्ये, विमान अपघातामध्ये टाटाने एक एक करोड रुपये प्रत्येकाला देण्याचं ठरवलं आहे, तर आमच्या दिव्यांग बांधवांना तुम्ही का पैसे देऊ शकत नाही हा देखील आमचा प्रश्न आहे आणि सरकारने हे काम निश्चित केलं पाहिजे. अहो, पंधराशे रुपयामध्ये काय होतं? साधं रिचार्ज देखील तीनशे रुपयाचा आहे. घरामध्ये जर दोन व्यक्ती असेल तर सहाशे ते सातशे रुपये रिचार्जला लागते आणि बाकीचे काय करणार? आणि जे येणारे पैसे आहेत ते देखील वेळेवर येत नाही. तर अत्यंत दुखट अशी अत्यंत बिकट अशी परिस्थिती जी आहे तर ती दिव्यांगांची आहे. त्यामुळे तुम्ही जे आहे तर ते पेन्शन वाढ निश्चित केली पाहिजे आणि आम्ही देखील यासाठी सरकारकडे निवेदनं करत आहोत, परंतु कुठल्याही निवेदनाला सरकारचा प्रतिसाद जो आहे तर तो येताना दिसत नाही. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता बच्चूभाऊ कडू यांनी एवढं मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं केलं आहे. त्यांच्या कार्याला खरंच सलाम, कारण एवढे दिवस उपाशी राहणं शक्य नाही आणि त्यांनी हे काम जे आहे तर ते करून दाखवलेलं आहे. अनेक मोठ्या नेत्यांचा देखील त्यांना पाठिंबा भेटलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता सरकारने जे आहे तर ते लपून लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वितरणास सुरुवात केलेली आहे. तर हा होता आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ खूप मोठा होतोय. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, साईडला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.